Pune ग्रामीणच्या स्थानिक गुन्हे शाखेने रात्रीच्या वेळी हायवेवर वाहनचालकांना मारहाण करून लुटणाऱ्या टोळीचा शोध लावून एकास अटक केली आहे. अभय संजय चव्हाण, राहणार भीमनगर, दौंड, जिल्हा पुणे असे स्थानिक गुन्हे शाखेने ताब्यात घेतलेल्या इसमाचे नाव असून गजानन शिवाजी पाटील, वय वर्ष त्रेपन्न, व्यवसाय कन्सल्टिंग, राहणार आंबेगाव, पुणे हे यवत पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आठ जून रोजी रात्री पावणे एक वाजण्याच्या सुमारास बारामती फाटा पाटस टोल नाक्याजवळ थांबले असता सदर ठिकाणी मोटारसायकलवरून चार अनोळखी इसम येऊन त्यांनी लोखंडी वस्तूने मारहाण करून त्यांच्याकडील मोबाईल व दहा हजार रुपये जबरी चोरी करून घेऊन गेले होते. सदरबाबत त्यांनी यवत पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्याचा समांतर तपास करताना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांच्या मार्गदर्शनाखाली एक पथक तयार करण्यात आले होते. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश लंगुटे, पोलीस हवालदार दीपक साबळे, पोलीस हवालदार जनार्दन शेळके, पोलीस हवालदार राजू मोमीन यांनी सदर गुन्ह्याचा तपास करीत असताना बातमीदार याच्याकडून माहिती मिळाल्यानुसार सदर गुन्हा हा अभय संजय चव्हाण व त्याच्या साथीदार यांच्या मदतीने केला असल्याचे निष्पन्न झाले. तसेच सदर आरोपी हा बारामती शहरात असल्याची गोपनीय माहिती देखील मिळाली. सदर पथकाने सापळा लावून आरोपी यास बारामती इथून ताब्यात घेतले असता त्याने सदर गुन्हा साथीदार नितीन बाळू काळे, बोक्या बाळू काळे, चेंग चिंगळ्या काळे, सर्व राहणार वागदरी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर यांच्यासह केल्याची कबुली दिली असून सदर आरोपींच्या विरोधात यापूर्वी शिक्रापूर, दौंड, वडगाव निंबाळकर इत्यादी पोलीस स्टेशनमध्ये दरोडा, जबरी चोरी, चोरी असे गुन्हे नोंद असून आणखीन गुन्हे उघड उघडकीस येण्याची शक्यता आहे. सदरची कामगिरी ही पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, बारामती अप्पर पोलीस अधीक्षक संजय जाधव, दौंड उपविभागीय पोलीस अधिकारी स्वप्नील जाधव, पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. Day today news, Pune.
Audio Jungle.